नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी सा बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव कमी कमी होत चालले, नेमकं काय कारण आहे, कांदा निर्यातीचे धोरण नेमकी कशी आहे, त्या संदर्भात महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. निर्यात धोरण कांदा उत्पादकांसाठी कसं आहे, त्याच मित्रांनो या ठिकाणी कृषी तज्ज्ञ सरचिटणीस जिल्हा कॉ काँग्रेस कमिटी सचिन आत्माराम होळकर यांचं काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. चला तर सुरुवात करूया. करू शकता, निर्यात चाळीस टक्के शुल्काचा कांदा निर्यातीला फटका. देशातून एप्रिल दोन हजार ते एप्रिल दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या अकरा महिन्यांच्या कालावधीत निर्यातीतून अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे परकीचलन मिळाले. कांदा निर्यातीचा दरसोड वृत्तीमुळे कांदा निर्यात व्यवसाय आणि या संबंधीचा घटकाला मोठा फटका बसला आहे. केंद्राने कांदा निर्यातीला अनुकूल धोरणे ठेवले असते तर निर्यातीत लक्षणीय वाढ झाली असती. मात्र स्थानिक गरज लक्षात घेता सरकारने निर्यातीवर बंधने घातल्याने कांदा दरावर आणि निर्यातीवर अडथळे आले आहे. निवडणुकीपूर्वी केंद्राने निर्यात शुल्क शिथिलता निर्णय घेतला. कांदा निर्यातीवर गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून बंदी घातली. अपेक्षेपेक्षा कमी उत्पादनामुळे पुरवठा कमी झाला होता. या निर्यात बंदीमुळे कांद्याच्या किमती कमी झाल्या, त्या विरोधात त्यामुळे विरोध झाला. निर्यात बंदी उठवली गेली, पण किमान निर्यात किंमत I M E P पाचशे पन्नास डॉलर टन आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम ठेवण्यात आले होते. त्यामुळे निर्यात खुली झाली, मात्र जाचक अटीमुळे कांदा निर्यात मंदावले आहे. चीन, इजिप्त आणि पाकिस्तानमधून कांद्याच्या उपलब्धतेमुळे दर कमी झाले. जोपर्यंत निर्यात शुल्क कमी होत नाही तोपर्यंत तोटा सहन करण्यापेक्षा ते थांब थांबतील असे भारतीय निर्यातदारांचे म्हटले आहे. सध्या lasalgaon घाऊक बाजारात सरासरी खरेदी विक्री किंमत चौदाशे, सतराशे, पंधराशे रुपये पर क्विंटलचा भाव आहे. जोपर्यंत किमान निर्यात किमती चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवले नाही जात नाही तोपर्यंत किमती वाढण्याची शक्यता नसल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कांद्याचे भाव कमी आहे. आता तुम्हाला कळालं, नक्कीच तुमचं मत प्रतिक्रिया नक्की मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया म्हणजे महाराष्ट्र. धन्यवाद.